धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीने आज जिंतूर शहर अक्षरशः दणाणून गेले. अण्णाभाऊ साठे चौकात समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन छेडले. हजारोंच्या संख्येने जमलेल्या बांधवांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून तात्काळ आरक्षण द्या अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. दोन तास चाललेल्या या रास्ता रोकोमुळे जालना परभणी जिंतूर मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. वाहनांच्या रांगा लागल्याने प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. आंदोलनात धनगर समाजातील नेत्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करत शासनाने त्वरित निर्णय द्यावा, अन्यथा लढा अधिक तीव्र केला जाईल असा इशारा दिला. समाजाच्या वतीने तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तहसीलदारांनी हे निवेदन शासनाकडे पाठविण्याचे आश्वासन दिले. अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात होता. पोलिसांच्या दक्षतेमुळे मोठा जनसमुदाय असूनही आंदोलन शांततेत पार पडले. या आंदोलनामुळे धनगर समाजाच्या आरक्षण लढा पुन्हा एकदा पेट घेतल्याचे चित्र जिंतूर शहरात पाहायला मिळाले. शासनाने वेळीच सकारात्मक निर्णय घेतला नाही तर राज्यात ठिकठिकाणी अशी आंदोलने पेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, जिंतूर, परभणी.
जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातून गायकी पिंपळगाव येथील मल्हार सैन्याचा एक सदस्य म्हणून या नात्याने आणि सकल धनगर समाजाचा एक कर्तव्यदक्ष म्हणून एक कार्यकर्ता म्हणून एक या सरकारला एक आव्हान करण्याची माझी इच्छा आहे आणि ती त्यांनी स्वीकारावी. आमची दुसरी तिसरी कुठलीही इच्छा नाही किंवा मागणी नाही साहेब तुम्हाला. तुम्ही फक्त जे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जे आम्हाला धनगर समाजाला जे चॉकलेट दिलं होतं, चॉकलेट यासाठी म्हणतो की तुम्ही आतापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमचा शब्द तुम्ही पाळलेला नाही. धनगर समाजासाठी एस टी आरक्षणमध्ये जे तुम्ही आरक्षण देऊ केलेलं होतं आणि तेही अशा शब्दात दिलं की आम्ही पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु तुमच्या शंभर कॅबिनेट झाल्या तरी धनगराला कुठलाही एक शंभर रुपयाचं चॉकलेट पण दिलेलं नाही. आणि ही जी तुम्ही आमची धनगर समाजाची जी फसवणूक केलेली, पण धनगर लक्षात ठेवा, धनगरामध्ये एवढी ताकद आहे, प्रामाणिक तेवढाच आहे आणि तो जर धनगर समाज जर पलटाला तर अख्खं सरकार उलथून पालथून पाळल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्हाला आम तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आम्ही जोपर्यंत हा धनगर समाज शांत आहे आणि प्रामाणिक आहे तोपर्यंत तुम्ही आमचे जे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे साहेब जे उपोषणाला बसलेले आहेत, आज चौदा पंधरावा दिवस आहे. विचार करा, तुम्हाला जर एका टायमाचा नाश्ता नसेल तर तुमची काय अवस्था होती हे लक्षात घ्या. आमचा धनगर समाजाचा नेता, आमचा योद्धा ह्या जालन्यामध्ये आज पंधरा चौदा पंधरा दिवसापासून उपाशी आहे. आम्हाला त्याची तळमळ फार आहे. आम्ही ह्या माणसाला जर काही झालं तर हे सरकार जिम्मेदार राहणार आहे आणि आम्ही याच्यापेक्षाही हे आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही करणार आहेत. आणि आम्हाला जोपर्यंत, मला शेवटचा इशारा सांगायचा की जोपर्यंत धनगर धनगरांना एस टी प्रवर्गात एस टीचं आरक्षण देत नाहीत, कारण आम्ही कोणाचं मागत नाहीत, कारण डा- अ, स- डा- राज्याचे, महाराष्ट्राचे, हा, भारताचे अ, जे र- स- हे संविधानिक रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की धनगर हा एस टी ह्या प- प्रव- प्रवर्गातीलच आहे, तो दुसऱ्या कुठल्याही नाही. म्हणून छत्तीस क्रमांकावर जे एस टी प्र अ, आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
पहिल्याला सगळ्याला जय मल्हार. ह्या जाग्यावर जर देवाभाऊला म्हणलं असतं आमदार खासदार फोडायचे, देवाभाऊ दहा मिनिटात फोडले असते. पण आरक्षणाचं आमचं अजून काही देवाभाऊ काही करीन पहा. देवाभाऊला फक्त सत्ता पाहिजे, धनगर समाज मतदान कसं पाहिजे देवाभाऊला फक्त तेवढं माहिती आहे, बाकी काही माहित नाही त्याला. दोन हजार हजार चौदाला म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, त्याला झाले आता कमीत कमी दहा पंधरा वर्ष झाले, तर चौदा वर्ष झाले. मग आता लोक काय केलं, देवाभाऊन झोपले घरात जाऊन. आता मग तुमचं होत नाही, कसं होत नाही घेतले.